हात टाकला तर जळवतेले बोट.
यांचा ऊस जाळून टाकलाय त्यांनी. त्याचा विचार आहे की पाटलांची पाच एकर जमीन इथे खरेदी करायची या. तेव्हा गेला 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 गेला, जा जवळ वायच राहिला वायच राहिला वायच राहिला. जाऊ जाऊ दे, बस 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 बस.
तर मित्रांनो, तुमचं फायनली स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत दत्ताभाऊ यांच्या विहिरीवर. तर इथं आपण करणार आहोत सशाला रेस्क्यू. रेस्क्यू ऑपरेशन पुढेच आहे, पण तुम्हाला मी आत्ता जरा थोडी त्याची माहिती देतो. तर इथं विहिरीत ससा अडकला, त्याला जर आपण बाहेर काढायचं आहे, त्याला बाहेर काढून सोडून द्यायचं आहे असं बाहेर, कारण तो कसा अडकला ते कुणालाच काही समजलं नाही. तर आत्ता आम्ही विहिरीवर आलेलो आहोत. गळ्यात रस्सी दिसते माझ्या तुम्हाला, माझ्याबरोबर विहिरीन आणि राजदा दोघंजण येते. आता आम्ही त्याला रेस्क्यू करण्याचा थोडाफार प्रयत्न करू आणि नंतर थोड्या वेळानं परत येऊ. तर विहिरीनं रशी टाकली, पाणी किती येते मोजण्यासाठी, तर खाली पाण्यापर्यंत रशी जाते का, तर रशी पाण्यापर्यंत जात होती.
नाही, कसं उतरणार? कसं उतरणार? अव कासर हात टाकला तर जळवतेले बोट. काच काचल काचल त्याला कॅरेट टाकून बघू आपण. हा, कॅरेट टाकायचं भाऊ, त्याला वर येऊन द्यायचा आणि एक दहा फुटावा आला की त्यात मग जाळी बिळी टाकू आपण काहीतरी.
तर आपण आता त्याला चार वाजता रेस्क्यू करण्यासाठी परत येणार आहोत. तर भेटूया आता चार वाजता.
तर आत्ता आपण निघालूया परत रेस्क्यू कराय, त्या सस्याला बाहेर काढायचं या. अं, विरेने मायाबर आता कॅरेट घेतले, कॅरेटमध्ये त्याला टाकायचं आहे. चला, दुपारी आपण बघत होतो पण ऊन होतं आणि काही साहित्य नव्हतं, त्यामुळे काढलं नाही. आता आपण सगळं साहित्य घेऊन निघालूया चार वाजता. चार वाजले या जायचंय. विरेन गाडी चालवून आम्ही निघालो आता. ते बघा आमची ट्रिपल गँग आली. तिघं तिघं गाडी बसून आले ती. इकडे यांना ट्रॅफिक रूल अलाव नसतो. अशा रीतीने आता आपण चेतनच्या वावरापाशी पोचलोय. यांचा ऊस जाळून टाकलाय त्यांनी आणि आता इथनं आम्ही रेस्क्यू जाणार आहे कराय तशाला. मग अशी बघित असेल तुम्ही कसा देव पाण्यात अडकून बसलाय. आता त्याला आम्ही विहिरीतनं बाहेर काढतोय. त्याला खाली विहिरीत टाकण्याचा प्लॅन चाललाय. त्याला उतरून कॅरेटात बसून बावड्या बावड्याला खाली सोडायचा आहे. या हलक्या वजनाला वरील बावड्या अशा रीतीने खूप काळातून इकडं आलाय असा तो म्हणतोय. लॉकडाऊन मध्ये ह्या भागात आलता तो. आता त्यानंतर तो आज इकडं आलाय. त्याचा विचार आहे की पाटलांची पाच एकर जमीन इथे खरेदी करायची या, तो असं म्हणतोय या. मग काय करेल ते त्याचं त्यालाच माहित. असल्या मोठ्या मोठ्या काटवांतनं, या मोठ्या मोठ्या झाडीतनं, छोट्या छोट्या वाटण आपण निघालोय आणि अशा रीतीने आता ससाला रेस्क्यू करायचं आहे आपल्याला.
इथं पाटलांची हिर आली बघा. मावड्या डोकून बघतो या, जात खाली जाशील.
बारीक आहे घंटा बारीक आहे देव. ते बघ डोळा तोंड बघ तुझं केवढं.
हा हा अजून इथंच आहे बघा, दिसला का?
टाकणार कुठं आपण कॅरेट ते कुठं?
बघा आमचं विरण केरड बिरड बांधतोय, तर ती बांधून केरड असा आत सोडायचं हिरीमध्ये. इथं आपला ससा आहे, त्या सस्याला बाहेर काढायचंय. बावड्या आलाय पण नुसता बसला बघा. सोड सोड, जातंय जातंय, जाऊ दे हळूहळू. अशा रीतीने आपले चेतन शेट पण आलेत बघा रेस्क्यू करण्यासाठी, खास सस्याला रेस्क्यू करण्यासाठी. हे बघा असं जुगाड लावलं या. हे जुगाड कसं वाटतंय तुम्हाला ते कमेंट करून सांगा. जाऊ जाऊ दे, जातंय. शरीर ससा पाण्यात गेलाय, पाण्यामध्ये ससा पोहतोय जोरात बघा कसा पोहतोय बघा. अर्धा तर तिकडे गेलं ते आता र गेला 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 गेला, जा जवळ वायच राहिला वायच राहिला वायच राहिला. च जाऊ जाऊ दे, बस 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 बस. परत इकडं आला, आले आले, जाऊ जाऊ दे. बसलं की हळूहळू वाढायला लगेच नका, उडी टाकल ती. आज जात आज जा जा आज जा, हुशार आहे, जात जा. कड कड फिरते का ती.
आता येईल हा, आता
भाकरी. वा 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 वा, बस बस बस.
जा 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 जा
आज जायणार ती.
अरे वर काढायचं
जा की आत. तुला काय वर काढायसाठी आणलंय आम्ही, रेस्क्यू करायचे भावा.
अरे रेस्क्यू करायचं तुला हे सांगितलं का घरी
जात आज जा. अरे नुसता एवढ्याच मारते पोहतो या स्विमिंग काय भेटलं नाही कधी कराय.
फिरव जरा तुझं वड र किरण, किरण तुझं वड.
कळ कळ घालाय पाहिजे होता तिथनं.
राजा म्हणला जी बरोबर आहे, मोठा आहे चांगला, मग दिसत नव्हता.
अरे बुडी मारली काय? अरे वर कर.
का तू बस बस बस, आला का तुझा जीव वाचल, जीव वाचल तुला रेस्क्यू का करतोय आम्ही. नाही रे नाही. तुम्हाला ससा बा कसा वाटतोय कमेंट करून सांगा. पोहतोय बा कसा, पहिल्यांदा ससा पोहताना बघितला असेल. बस बस बाबा बस. बसला ससा बसला, ससाला रेस्क्यू सक्सेसफुली झाले आपल्या. अरे रे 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 रे, शेट शेट शेट. सशाने उडी मारली, ससा बसल्या चांगला, पण सशाने उडी मारली. आपल्या नशिबाच पाणी आहे. आला आला परत आलाय, परत आलाय जवळ.
अ, परत उडी टाकून पोहतोय तो, दमलाय, पण काय करायचं त्याला? त्याचा जीव वाचवतोय, पण त्याला समजा ना आपण काय करतोय. त्याचा जीव वाचवतोय. अरे बस दादा, त्यात बस.
तर आम्हाला खूप उशीर झाला होता, त्यामुळं आम्ही त्या सशाला संध्याकाळचा बाहेर काढला. अंधार असल्यामुळे व्हिडिओ शूट करू शकलो नाही. तर भेटूया पुढच्या नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.